शेतकरी मित्रांनो, तुम्हाला या उन्हाळ्यामध्ये टोमॅटो पिकाची लागवड करायची आहे, एकरी रेकॉर्ड ब्रेक टोमॅटोचं उत्पादन काढायचं असल्यास या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला टोमॅटो पिकाच्या टॉप पाच महत्त्वाच्या व्हरायटी, रोप यांची माहिती तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Milind Bhor स्वागत करतो तुमचं Milind Bhor या आपल्या परिवारामध्ये शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, ह्या उन्हाळ्याच्या हीटमध्ये व्हायरस फ्री, रोगाला कमी प्रमाणात बळी पडतील अशा आणि मिनिमम एकरी दोन हजार कॅरेट का होईना उत्पादन मिळून देईल अशा टोमॅटोची व्हरायटीची, बियाण्याची, रोपांची आपल्याला निवड करणं गरजेचं आहे. भरपूर शेतकऱ्यांनी मागील वर्षी काही टोमॅटोची व्हरायटी लावली होती, त्याला कमी उत्पादन निघालं, तर ह्या वर्षी आपल्याला नवीन एखादी व्हरायटी शोधणं गरजेचं आहे आणि याची लागवड करून जबरदस्त उत्पादन मिळवणं गरजेचं आहे. या व्हिडिओमध्ये ज्या तुम्हाला मी टॉप पाच टोमॅटोच्या व्हरायट्या सांगणार आहेत ना, ह्या अतिशय दर्जेदार, साठ ते सत्तर दिवसामध्ये चालू होणाऱ्या आणि एकरी रेकॉर्ड ब्रेक दोन हजार कॅरेटपासून पाच हजार कॅरेटपर्यंत देखील उत्पादन मिळवून देतील अशा व्हरायट्या सांगतोय. प्रत्येक व्हरायटीची माहिती तुमच्यासमोर सांगण्याचा प्रयत्न करतोय. या माहितीसाठी जे कोणी शेतकरी बांधव सर्वप्रथम आपल्या चॅनलवर नवीन असतील, आजच व्हिडिओ पाहतात, सबस्क्राईब नक्की करा, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करा, कारण येणाऱ्या काही दिवसांमध्ये टोमॅटो पिकाचं संपूर्ण शेड्यूल, लागवड ते काढणी, आळवणी संपूर्ण नियोजन सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, या दोन हजार पंचवीस मध्ये उन्हाळ्यामध्ये तुम्हाला टोमॅटोची लागवड करायची तर नेमकी कोणती व्हरायटी निवडावी, तर टॉप पाच मधील पहिली महत्त्वाची व्हरायटी तर ती म्हणजे बासष्ट बेचाळीस. व शेतकरी मित्रांनो, आपल्याला या बासष्ट बेचाळीस या टोमॅटोच्या व्हरायटीची लागवड करणं गरजेचं आहे आणि अतिशय जबरदस्त उत्पादन मिळवून देणारी ही व्हरायटी आहे. एकरी रेकॉर्ड ब्रेक दोन हजार कॅरेटपासून तर पाच हजार कॅरेटपर्यंत उत्पादन मिळवून देणारी ही टोमॅटोची व्हरायटी आहे. म्हणजे विशेष म्हणजे उन्हाळा प्लस पावसाळ्यामध्ये देखील चालणारी ही जबरदस्त व्हरायटी आहे. निश्चित स्वरूपात तुम्ही ह्या दोन हजार पंचवीस मध्ये ह्या बासष्ट बेचाळीस व्हरायटीची लागवड करणं तितकंच महत्त्वाचं ठरतं. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, या उन्हाळ्यात दोन हजार पंचवीस मध्ये शेतकऱ्याला मालामाल करणारी नेमकी दुसरी टोमॅटोची व्हरायटी आहे तरी कोणती, तर ती दुसरी महत्त्वाची व्हरायटी तुम्हाला सांगायची झाली तर ती आहे गुरु ही व्हरायटी. व शेतकरी मित्रांनो, गावरान सेगमेंटमध्ये ही व्हरायटी येते आणि विशेष म्हणजे लांब वाहतुकीसाठी अतिशय जबरदस्त असा वाण आहे. कातड जाड असल्यामुळं टणक माल आपल्याला बघायला मिळतो आणि फळ देखील मोठं असल्यामुळे बाजारामध्ये उच्चतम मागणी या गुरु व्हरायटीची आपल्याला निश्चित स्वरूपात बघायला मिळते. एकरी मिनिमम दोन हजार कॅरेटपासून तर पाच हजार कॅरेटपर्यंत आरामशीर उत्पादन मिळवून देणारी ही टोमॅटोची गुरु ही व्हरायटी निश्चित स्वरूपात लागवड करणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, या उन्हाळ्यात दोन हजार पंचवीस मध्ये शेतकऱ्यांनी नेमकी कोणत्या व्हरायटीची लागवड करावी, तर पुढची तिसरी महत्त्वाची व्हरायटी तर ती म्हणजे बी एस एफची चॅम्प. हो शेतकरी मित्रांनो, या चॅम्प व्हरायटीची आपल्याला लागवड करणं गरजेचं आहे. नवीनच व्हरायटी मार्केटमध्ये आली आहे, पण शेतकऱ्याला एकरी रेकॉर्ड ब्रेक दोन हजार कॅरेटपासून पाच हजार कॅरेटपर्यंत आरामशीर उत्पादन आणि उत्पन्न मिळवून देणारी अशी ही चॅम्प व्हरायटी निश्चित स्वरूपात शेतकऱ्याने लागवड करणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, या उन्हाळ्यात दोन हजार पंचवीस मध्ये शेतकऱ्याने नेमकी कोणत्या टोमॅटोची लागवड करावी, व्हरायटीची निवड करावी, तर चौथी आणि महत्त्वाची व्हरायटी तुम्हाला सांगायची झाली तर ती म्हणजे बाहू. हो शेतकरी मित्रांनो, या बाहू व्हरायटीची आपण लागवड करणं गरजेचं आहे आणि एकरी रेकॉर्ड ब्रेक दोन हजार कॅरेटपासून पाच हजार कॅरेटपर्यंत उत्पादन मिळवणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, ह्या उन्हाळ्यात दोन हजार पंचवीस मध्ये शेतकऱ्याने नेमकी कोणती टोमॅटोची व्हरायटीची बियाण्याची रोपांची निवड करावी, तर पाचवी आणि महत्त्वाची व्हरायटी सांगायची झाली तर ती आहे अथर्व. व शेतकरी मित्रांनो, या अथर्व व्हरायटीला देखील मार्केटमध्ये उच्चतम मागणी आणि बाजारभाव भेटलेला आपल्याला निश्चितच बघायला मिळतो आणि एकरी मिनिमम दोन हजार कॅरेटपासून पाच हजार कॅरेटपर्यंत आरामशीर उत्पादन आणि उत्पन्न मिळवून देणारी ही जबरदस्त अथर्व ही व्हरायटी शेतकऱ्याने एकदा अवश्य लागवड करावी अशी व्हरायटी. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, या दोन हजार पंचवीस मध्ये शेतकऱ्याला नेमकी कोणत्या टोमॅटोच्या व्हरायटीची लागवड करावी, तर जाता जाता दोन तीन अशाच महत्त्वाच्या काय व्हरायट्या सांगून तुमच्या समोर जाणार आहे. तर सहावी महत्त्वाची व्हरायटी सांगायची झाली तर ती म्हणजे ऑर्डर सीडची किरण ही व्हरायटी आहे, याची आपण लागवड करू शकतो. याचं देखील एकरी दोन हजार कॅरेटपासून पाच हजार कॅरेटपर्यंत उत्पादन. विशेष म्हणजे त्याच्यानंतर दोन हजार पंचवीस मध्ये शेतकऱ्याने साहू या देखील व्हरायटीची लागवड करणं तितकंच महत्त्वाचं ठरतं आणि एकरी रेकॉर्ड ब्रेक उत्पादन देखील काढणं गरजेचं असतं. आता शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, तुम्हाला ह्या उन्हाळ्याच्या हंगामामध्ये पाण्याचं योग्य व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. स्प्रिंकलर, रेन पाईप याचा वापर करणं गरजेचं आहे. विशेष म्हणजे ह्या ज्या काही व्हरायट्या मी तुम्हाला सांगितल्या तर साठ ते सत्तर दिवसामध्ये चालू होणाऱ्या व्हरायट्या आणि एकरी रेकॉर्ड ब्रेक पंचवीस ते तीस तोडे होतात आणि निश्चित स्वरूपात दोन हजार कॅरेट आरामशीर उत्पादन मिळवून देणारे ह्या जबरदस्त मी तुम्हाला पाच प्लस दोन अशा सात व्हरायट्या ह्या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहे. पण लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, टोमॅटोची लागवड करते वेळी, आंतरमशागत करते वेळी आपल्याला शेणखत याचा वापर करणं गरजेचं आहे. मिनिमम पाच ट्रॉल्या का होईना एक एकरसाठी आपल्याला शेणखत हे जमिनीमध्ये टाकणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर आंतरमशागत करणं गरजेचं आहे. रासायनिक बेसल डोस खताचा देखील वापर करणं गरजेचं आहे. तुम्हाला दहा सव्वीस असेल, पोटॅश असेल, सल्फर असेल, कॉम्प्लेक्स असेल, मायक्रोन्यूट्रंट असेल, ह्युमिकच्या बादल्या असतील, ह्या बेडमध्ये भरणं गरजेचं आहे. मल्चिंग पेपर ड्रिपचा वापर करणं गरजेचं आहे. उन्हाचं टेम्परेचर हीट यावर व्यवस्थित नियोजन करणं गरजेचं आहे. हवेमध्ये गारवा देखील टिकवणं गरजेचं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला हे नियोजन करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर प्लास्टिक रोग असेल, थ्रिप्स मावा तुडतुडे, रसशोषक किडी, पांढरी माशी, लाल कोळी यांचा अटॅक या टोमॅटो पिकावर जास्त प्रमाणे होत असतो. याच्यासाठी आपल्याला प्रत्येक आठ आठ दिवसातून एकदा रोगार, नीम ऑइल याची फवारणी करणं गरजेचं आहे, जेणेकरून प्लॉटमध्ये पांढरी माशीच नाहीशी झाली निश्चित स्वरूपात तुमचा प्लॉट जास्त प्रमाणे डेव्हलप होणार आहे. डबल बांधणी देखील आपल्याला करणं गरजेचं असतं आणि एकंदरीत हे योग्य नियोजन जर तुम्ही करत असाल निश्चित स्वरूपात टोमॅटो या पिकातून शेतकरी आपला हा मालामाल होणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, ह्या उन्हाळ्याच्या हंगामामध्ये तुम्हाला टोमॅटो या पिकाची लागवड करायची आहे. मग टोमॅटो पिकाची लागवड करते वेळी व्हरायटी, रोपांची निवड करावी लागते. मग कशी करणार, तर टोमॅटो व्हरायटी दोन हजार पंचवीस या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला टॉप पाच आणि दोन एक्सटर्नल सात अशा जबरदस्त व्हरायट्या यांची माहिती सांगितलेली आहे. आणि ही जर का आपली माहिती तुम्हाला आवडली असेल, अजून देखील Milind Bhor आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना, सबस्क्राईब नक्की करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा. तुम्ही आपली व्हिडिओ कुठून, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. आणि जाता जाता शेवटपर्यंत व्हिडिओ पाहत आले असाल तर सांगतो, येणाऱ्या काही दिवसामध्ये आपण टोमॅटो लागवडवर व्हिडिओ बनवणार आहोत. टोमॅटो लागवड झाल्यानंतर आळवण्या, ड्रिंचिंग कोणत्या कराव्या, टोमॅटोला पहिली फवारणी कोणती, दुसरी फवारणी कोणती, टोमॅटो पिकामधील तण नियंत्रण कशा पद्धतीने आपल्याला हँडल करता येईल याची देखील माहिती घेऊन येणार आहोत. आणि टोमॅटोचं भरघोस उत्पादन काढण्यासाठी कशा पद्धतीने नियोजन करता येईल ही संपूर्ण माहिती तुमच्यासमोर घेऊन येणार आहे. त्यामुळं आवश्यक चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल पुन्हा एकदा सांगतो, सबस्क्राईब करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि येणाऱ्या दोन दोन तीन तीन दिवसांच्या दरम्यान आपल्याला आपल्या ह्या चॅनलवर यायचे, त्यामध्ये टोमॅटोच्याच काय, कांद्याच्या, मिरचीच्या, वांग्याच्या, झेंडूच्या या संपूर्ण पिकांच्या व्हिडिओ ह्या टप्प्याटप्प्यानुसार येणार आहे. आणि ह्या उन्हाळ्यामध्ये कमी पाण्यामध्ये शेतकऱ्यांनी कशा पद्धतीने नियोजन केलं पाहिजे, कशा पद्धतीने पिकांचं भरघोस उत्पादन काढलं पाहिजे, थ्रिप्स, मावा, रोशोश किडी, पांढरी माशी, लाल कोळी यांच्यावर कशा पद्धतीने नियोजन आपल्याला मिळवता येईल, नियंत्रण फवारण्या करता येईल, पाण्यातून काही वॉटर सोल्युबल खतं असतील जी लवकरही लागू पडली पाहिजे, भरघोसही उत्पादन दिलं पाहिजे. पिकांचे काय होतं, ह्या उन्हाळ्यामध्ये फुटवे निघत नाही, पिकं सुकली जातात, ही कशा पद्धतीने करावं ही संपूर्ण माहिती मी टप्प्याटप्प्यानुसार तुमच्यासमोर नक्कीच दोन दोन चार चार दिवसांच्या दरम्यान नवीन व्हिडिओ स्वरूपात घेऊन येईन आणि ती तुमच्यासमोर सांगण्याचा प्रयत्न करेन. त्यामुळं निश्चित स्वरूपात ही माहिती जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत तुम्हाला पोहोचवायची आहे. खाली शेअरचं बटन दिसत असेल त्यावर नक्की शेअर करा. मित्र, नातेवाईक मंडळी, व्हॉट्सअप ग्रुप, शेतीविषयक ग्रुप असतील यांच्यापर्यंत ही व्हिडिओ पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करायचा आहे. धन्यवाद. जय जवान, जय किसान.